रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अचानक uddhav thackrey यांची भाषा बदललेली आहे आणि uddhav thackrey अचानक नरेंद्र मोदी यांच्यावर आता हल्लाबोल करत आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा हल्लाबोल करत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीवर सुद्धा हल्लाबोल करत आहेत. नेमकं मित्रांनो, इलेक्शनचा पहिला भाग पार पडलेला असताना नेमकं अचानक uddhav thackrey आक्रमक का झालेले आहेत? कारण मित्रांनो, पहिल्या भागामध्ये वंचित बहुजन आघाडीने आणि खास करून माननीय prakash ambedkar साहेबांनी नरेंद्र मोदीवर हल्लाबोल केला आणि त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की हे महाविकास आघाडीचे लोक नरेंद्र मोदी यांच्यावर डायरेक्ट हमला करत नाहीत किंवा डायरेक्ट हल्लाबोल करत नाहीत आणि याचा परिणाम जनतेमध्ये दिसू लागला आणि जनतेमध्ये असा मेसेज गेला की नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल करणारे एकमेव माननीय prakash ambedkar साहेब आहेत. आणि अशा पद्धतीने मेसेज गेल्यानंतर याचे परिणाम वेगळे येणाऱ्या काळामध्ये पाहायला भेटतील. येणाऱ्या काळामध्ये येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचा आणि रयतेच्या मराठ्यांचा असणार आहे हे लक्षात आल्यामुळे एक नवीन रणनीती महाविकास आघाडीने बनवली आणि त्याचाच भाग म्हणून uddhav thackrey आता परत नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल करत आहेत. आता मित्रांनो, नरेंद्र मोदी यांची हवा अगोदरच माननीय prakash ambedkar साहेबांनी काढून घेतलेली आहे. नरेंद्र मोदी यांची सभा आता पूर्णपणे फेल जात आहे. नरेंद्र मोदी यांच्या सभेला बळच गर्दी आणली जात आहे. नरेंद्र मोदी यांची आता कसलीही हवा निदान महाराष्ट्रामध्ये तरी दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रचंड वातावरण आहे आणि हे वातावरण होण्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेब यांचा खूप मोठा वाटा आहे, हे आता आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. आणि मित्रांनो, आता या पार्श्वभूमीवर याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये माननीय prakash ambedkar साहेब आणि मनोज जरांगे पाटलांना भेटू नये या रणनीतीचा भाग म्हणून आता महाविकास आघाडी आणि त्यातली त्यात uddhav thackrey नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल करत आहेत. मित्रांनो, असं जरी असलं, ही रणनीती यामुळे बनवली जाते कारण राजकारणामध्ये जेव्हा गॅप निर्माण होतो, राजकारणामध्ये जेव्हा पोकळी निर्माण होते तेव्हा ती पोकळी जर भरून नाही काढली तर दुसरा कोणीतरी भरून काढतो आणि ही जी होणारी जी पोकळी आहे, कारण राजकारण जोपर्यंत समोरासमोर दोन गट उभा ठाकत नाहीत एकमेकाच्या विरोधात तोपर्यंत जनता त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही आणि अशामध्ये ही पोकळी निर्माण झालेली होती आणि ही पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न माननीय prakash ambedkar साहेबांनी केला. त्यामध्ये त्यांना यश येताना दिसत असताना ही जर पोकळी वंचितने भरून काढली, ही जर पोकळी मनोज जरांगे पाटलांनी भरून काढली तर आपलं काही खरं नाही हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना समजून आल्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि uddhav thackrey यांनी रणनीती बनवली आणि मित्रांनो, ते आता नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत आहेत. हा एक रणनीतीचा भाग आहे हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.